सैनिकांचा आणि जे मुंबईला कमांडो फोर्समध्ये ज्यांची निवड झाली त्यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान करण्यात येणार आहे आणि महिला जिल्हा कार्यकारिणीचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या महिला जिल्हा अध्यक्ष आदरणीय शारदाताई हजारे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्षीय समारोप आणि ताईच्या वाढदिवसानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करावं.
अखंड विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान आशा क्रांतीला मी पंचांग प्रणाम करते. आणि आज आज आपल्या आईचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. आपल्या आईचा वाढदिवस साजरा करत असताना की आपल्या मातृसंस्था आपण म्हणतो, पण मी म्हणते की आज आपल्या आईचा वाढदिवस आहे, तर त्या आईच्या वाढदिवसानिमित्त मी सर्वांनाच अगदी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना खूप खूप मंगल कामनाही देते मी आईंना. आणि आपण असं म्हणतो की चळवळीत काम करत असताना कुठल्याही गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामध्ये गालबोट लागता कामा नये. तर मातृसंस्था आहे, आईचं काम आहे की वडिलाचं काम आहे, हे पुढे घेऊन जात असताना मुलं चुकत असतात. मुलांनी चुकलं की मोठ्याने त्याला माफ करायचं असतं. ह्या चुका सगळ्या माफ करून जोमाने हे काम आपलं पुढे घेऊन जायचं असतं. तर ताईंचा वाढदिवस साजरा साजरा करत असताना आज माझ्या भगिनी ह्या ठिकाणी आलेल्या आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या मुलीसारख्या, आईसारख्या, माझ्या बहिणीसारख्या या ठिकाणी आहेत. तर अगदी मीराताई आंबेडकरांचं हे काम जे आहे ते खूप जोमाचं काम आहे आणि पवित्र काम आहे. हे पवित्र काम पुढे घेऊन जात असताना आपल्याला जोमानं पुढे जावं लागेल आणि ते काम करत असताना सगळ्या गोष्टी, राग असेल, लोभ असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, ह्या सगळ्या गोष्टी मागे टाकून ही माझ्या बाबासाहेबांचं काम आहे, ही माझ्या मातृसंस्थेचं काम आहे, म्हणून ही पुढं काम घेऊन जाण्यासाठी सगळ्यांनी तत्पर राहावं, वेळेला महत्त्व द्यावं. आणि ह्या निमित्ताने खरं तर जयंतीच्या जयंती म्हणण्यापेक्षा मीराताई आंबेडकरांची जी आपण वाढदिवस साजरा करतोय ते साजरा करत असताना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि ह्याच ठिकाणी थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.